मोलगी हद्दीत जबरी चोरी, तीन आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. मोलगी पोलीस ठाणे हद्दीतील उर्मिला माळ गावाजवळ फायनान्स कंपनीच्या केंद्र व्यवस्थापकाला लुटणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अल्पावधीतच अटक करण्यात यश मिळविले असून त्यांच्या ताब्यातून एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दिनांक एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी आकाश जलोदकर वय सव्वीस राहणार अक्कलकुवा हे कर्ज वसुलीची रक्कम घेऊन मोटरसायकलीवरून जात असताना उर्मिला माळ परिसरात तिघा अज्ञात इसमांनी त्यांना अडवून त्यांच्या हातातील काळी बॅग जबरदस्तीने हिसकावून घेत पलायन केले. या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गंभीर चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या पथकाने तळोदा तालुक्यातील चिनौदा येथे आरोपी नितीन वेस्ता वळवी वय एकोणतीस यास ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली देत साथीदारांची माहिती उघड केली. पथकाने पुढील कारवाई करत कृष्णा विक्रमसिंग पाडवी वय चोवीस आणि संदीप कि किर्ता वळवी वय तेवीस या दोघांनाही अटक केली. अटक केलेल्या आरोपींकडून रोख रक्कम पंच्याऐंशी हजार शंभर, टॅब दहा हजार, मोटरसायकल ऐंशी हजार असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस उपनिरीक्षक Vikas Gunjal, police head constable Sajan Wagh, Manoj Naik, Mohan Dhamdhere, police constable Yashodeep Ogale यांच्या पथकाने संयुक्तरित्या केली. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर गाडीलोहार करत आहेत. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.